तर मग लाडक्या बहिणींनो, आता कुठेतरी राज्य सरकारने दिलेला शब्द पाळला असून काल राज्यामधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या हप्त्याचे 1,500 रुपये राज्य सरकारने जमा केले आहेत आणि हे पैसे जमा झाल्याचे मेसेज काल राज्यभरामधील भरपूर साऱ्या जिल्ह्यामधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये दुपारी 12 वाजल्यानंतर प्राप्त देखील झाले होते. तसेच हा लाडकी बहीण योजनेचा 13वा हप्ता म्हणजे जुलै महिन्याचा हप्ता महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करताच राज्यामधील भरपूर साऱ्या जिल्ह्यामधील महिलांचे आम्हाला मेसेज प्राप्त झाले व त्यांनी त्यांच्या बँक खात्यामध्ये 1,500 रुपयांची रक्कम राज्य सरकारने जमा केली असल्याची माहिती आम्हाला दिली. कारण की आम्ही राज्यामधील महिलांना आवाहन केले होते की तुमच्या बँक खात्यामध्ये जुलै महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा झाले की कृपया करून आम्हाला कळवा आणि त्यानुसार राज्यामधील लाडक्या बहिणींनी त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाल्याची बाब आम्हाला तात्काळ कळवली आहे व साधारणतः 9 पेक्षा अधिक जिल्ह्यामधील लाडक्या बहिणींकडून आम्हाला हे मेसेज प्राप्त झाले असून जर तुमच्या देखील जिल्ह्यामधील किंवा तुमच्याही खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता जमा झाला असेल तर कृपया करून आम्हाला कमेंट करून त्याची माहिती कळवा. तसेच लाडक्या बहिणींनो, यामधील दुसरी गोष्ट पाहायला गेले तर अशा देखील भरपूर साऱ्या महिला आहेत ज्या दररोज आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहतात व त्यांनी देखील आम्हाला कमेंट करून कळवले आहे की त्यांच्या बँक खात्यामध्ये अजूनपर्यंत जुलै महिन्याच्या हप्त्याचे पैसे हे जमा झाले नाहीत. तर मग नेमके काय कारण असेल की त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत व जर तुमच्या देखील बँक खात्यामध्ये जुलै महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा झाले नसतील तर तुम्हाला ते कशा प्रकारे मिळवता येतील व येणाऱ्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्या अगोदर तुम्हाला कशा प्रकारे तुमची पात्रता फिक्स करता येईल याची देखील सविस्तर अशी माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पुढे अवघ्या 2 मिनिटांमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे कृपया करून आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करून ठेवा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तर मग लाडक्या बहिणींनो, mukhymantri Majhi ladki bahin yojanaचा जुलै महिन्याचा हप्ता व यासोबतच ऑगस्ट महिन्याचा हप्ता देखील या ऑगस्ट महिन्यामध्ये असणाऱ्या रक्षाबंधन सणाच्या अगोदरच राज्यामधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची घोषणा स्वतः या खात्याच्या मंत्री असणाऱ्या आदिती तटकरे यांनी केली होती आणि त्यानुसार काल जुलै महिन्याच्या हप्त्याचे 1,500 रुपये राज्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकारने वाटप देखील केले आहेत. कारण की राज्य सरकारने 6 जुलै रोजी जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे वाटप केले होते व काल पुन्हा एकदा 6 ऑगस्ट रोजी जुलै महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा केले व या चालू ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे पैसे देखील साधारणतः पुढील 2 दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये पुन्हा एकदा जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती राज्य सरकारच्या मार्फत जाहीर करण्यामध्ये आली असल्यामुळे तुम्हाला पुढील 2 दिवसामध्ये पुन्हा एकदा 1,500 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये मिळून जातील अशा प्रकारची अधिकृत अशी माहिती सध्या समोर आली आहे. यासोबतच जर तुम्हाला जून महिन्याच्या हप्त्याचा लाभ जमा झाला नसेल तर मात्र तुम्हाला चिंता करायची गरज आहे व जून महिन्याचा हप्ता यासोबतच जुलै महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये का जमा झाला नाही हे तुम्हाला शोधून त्या त्रुटी किंवा त्या अडचणीचे निवारण करायचे आहे व येणाऱ्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्या अगोदर तुम्हाला तुमची पात्रता दर्शवायची आहे. तर मग लाडक्या बहिणींनो, तुम्हाला विश्वास बसावा यासाठी व तुमच्या मोबाईल फोनमध्ये जर अशा प्रकारचा मेसेज आला असेल तर तो तुम्हाला सापडता यावा यासाठी आम्ही तुम्हाला काल प्राप्त झालेल्या मेसेजचा स्क्रीनशॉट या ठिकाणी दाखवत आहोत. ज्या स्क्रीनशॉटमध्ये किती वाजता आणि किती रुपये राज्य सरकारने जमा केले आहेत हे स्पष्टपणे दिसत आहे आणि ते तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर पाहू देखील शकता. तर मग 6 ऑगस्ट रोजी राज्यामधील लाडक्या बहिणीच्या मोबाईल फोनमध्ये हा मेसेज प्राप्त झाला असून या मेसेजमध्ये dear customer DBT government payment of Rs 1500 रुपये credited to your bank account, म्हणजे राज्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपयांचे पेमेंट काल म्हणजे 6 ऑगस्ट रोजी जमा करण्यामध्ये आले आहे. अशा प्रकारची माहिती या मेसेजमध्ये जाहीर करण्यामध्ये आली आहे. यासोबतच लाडक्या बहिणींनो, आम्ही आपल्या चॅनलच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बहिणींना एक विनंती किंवा सूचना करत असतो की कृपया तुमच्या लाडकी बहीण योजनेच्या खात्याची KYC किंवा बँकेची KYC पूर्ण करून घ्या, कारण की लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वात महत्त्वाची कोणती गोष्ट आहे ती गोष्ट म्हणजे फक्त तुमची eKYC. आणि तुमची eKYC जर पूर्ण असेल तर तुम्हाला कोणीही हप्ता मिळण्यापासून रोखू शकत नाहीये. आणि याच कारणामुळे राज्यामध्ये लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता जमा झाला नव्हता आणि यावेळेस देखील जुलै महिन्याचा हप्ता जमा झाला नाहीये. आणि जर तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता पाहिजे असेल किंवा एक शेवटची संधी म्हणून ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासोबत तुम्हाला मागील न मिळालेल्या 2 हप्त्याचे पैसे हवे असतील तर तुम्हाला आजच्या आज तुमच्या खात्याची eKYC पूर्ण करून घ्यायची आहे. कारण की रक्षाबंधन सणाच्या आसपास राज्य सरकार 100% म्हणजे 100% या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे पैसे देखील वाटप करणार आहे. कारण की स्वतः राज्य सरकारने याबद्दलची माहिती दिली असून ज्या प्रकारे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार दिलेला शब्द पाळतात त्या प्रकारे काल जुलै महिन्याचा हप्ता देखील त्यांनी जमा केला व त्यांनी म्हटल्याप्रमाणे ऑगस्ट महिन्याचा हप्ता देखील तुम्हाला याच महिन्यामध्ये 100% वाटप करण्यामध्ये येणार आहे. अशा प्रकारची माहिती स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मागील काही काळामध्ये दिली होती. तसेच लाडक्या बहिणींनो, जर तुमच्या बँक खात्यामध्ये जुलै महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा झाले नसतील तर तुम्हाला साधारणतः पुढील 2 दिवस वाट पाहायचे, कारण की mukhymantri Majhi ladki bahin योजनेअंतर्गत हप्ता वितरणाची पद्धत ही एक DBT प्रक्रियेअंतर्गत राबवण्यामध्ये येत असल्यामुळे राज्यामधील सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास साधारणतः 3 दिवस लागतात आणि यामुळेच पुढील 2 दिवसामध्ये तुमच्या देखील बँक खात्यामध्ये या लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे जमा होऊ शकतात. आणि जर पुढील 2 दिवसामध्ये हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले नाहीत तर मात्र तुम्हाला महाई सेवा केंद्राला भेट देऊन नेमका तुमच्या लाडकी बहीण योजनेच्या अर्जामध्ये काय घोळ आहे हे मात्र तुम्हाला चेक करून घ्यायचे आहे. यासोबतच तुम्हाला हप्ता न मिळण्यामागील दुसरे एक कारण असू शकते, ते कारण म्हणजे राज्यामधील मागील 2 महिन्यापासून अंगणवाडी सेविकांच्या मार्फत लाडक्या बहिणीची पडताळणी करण्यामध्ये येत आहे व ज्या महिला राज्य सरकारच्या नवीन नियमांतर्गत बसत नाहीत अशा महिलांना राज्य सरकार अपात्र करून थेट योजनेच्या बाहेर काढत आहे व साधारणतः मागील 2 महिन्यामध्ये राज्य सरकारने 31 लाखांपेक्षा अधिक महिला अपात्र केल्या आहेत व त्यांना वेगवेगळ्या नियमांतर्गत अपात्र करून योजनेमधून थेट बाहेर काढले असल्याची बाब सध्या समोर आली आहे. त्यामुळे जर तुम्ही देखील या नवीन नियमांतर्गत अपात्र झाला असाल तरी देखील तुम्हाला योजनेमधून बाहेर काढले गेले असू शकते व त्यामुळे तुमच्या बँक खात्यामध्ये जुलै महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा झाले नसतील.
तर मग काय आहेत हे राज्य सरकारचे नवीन नियम व तुम्ही या नवीन नियमांतर्गत बसता का नाही, चला तर मग थोडक्यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मग लाडक्या बहिणींनो, राज्य सरकारच्या मार्फत राज्यामधील ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न 1 लाखांपेक्षा जास्त आहे अशा महिलांचा उत्पन्नाचा दाखला पाहून त्यांना योजनेमधून बाहेर काढण्यामध्ये येते व ज्या महिलांच्या कुटुंबातील कोणताही व्यक्ती किंवा सदस्य आयकर किंवा कोणत्याही इतर प्रकारचा टॅक्स भरत असेल तरी देखील त्या कुटुंबातील महिलेला लाडकी बहीण योजनेच्या अनुदानाचा लाभ आता यापुढे वितरित करण्यामध्ये येणार नाहीये. याबरोबरच ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन असेल अशा देखील महिलांना आता योजनेमधून अपात्र करण्यामध्ये आहे. व सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे ज्या महिलांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड अशा प्रकारच्या विविध कागदपत्रामध्ये वेगवेगळी नावे आहेत अशा देखील महिलांची तपासणी करून त्यांना देखील योजनेमधून बाहेर काढण्यामध्ये येत आहे. अशा प्रकारची माहिती स्वतः राज्य सरकारने काल जाहीर केली आहे. त्यामुळे जर तुमच्या देखील कागदपत्रावर वेगवेगळी नावे असतील तर तुम्हाला ती तात्काळ दुरुस्त करून घ्यायचे आहेत, तुमची eKYC पूर्ण करून घ्यायचे आहे व तुमचे वार्षिक उत्पन्न 1 लाखांपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला 1 लाखांपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेला उत्पन्नाचा दाखला काढून घ्यायचा आहे आणि तो नवीन दाखला तुम्हाला तुमच्या गावामधील अंगणवाडी सेविकांकडे देऊन तुमच्या अर्जासोबत जोडायला सांगायचे आहे व तेव्हाच तुम्ही या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासाठी पात्र होणार आहात. व जर तुम्ही ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासाठी पात्र झालात तरच तुम्हाला कदाचित राज्य सरकारच्या मार्फत मागील न मिळालेल्या हप्त्याचे पैसे देखील तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येतील. त्यामुळे तुम्हाला तात्काळ आजच्या आज तुम्हाला ही काही कामे पूर्ण करून घ्यायचे आहेत व या रक्षाबंधन सणाच्या आसपास राज्य सरकारच्या मार्फत वाटप करण्यामध्ये येणार असलेल्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासाठी तुमची पात्रता दर्शवायची आहे. तर मग अशा प्रकारची लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबद्दलची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करून ठेवा.